गँगमधल्या पोरांच्या कारनाम्यामुळं पुण्यातला सराईत गुंड Nilesh Ghaiwal आता पुरता फसलाय. त्याच्यावरती आणि त्याच्या गँगवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. यानंतर घायवळ युरोपात फरार झालाय. बनावट कागदपत्रांच्या मदतीनं 90 दिवसांच्या व्हिसावर घायवळनं भारतातून पळ काढलाय. पण आता घायवळचे एकापेक्षा एक असे कारनामे समोर येत आहेत, ज्यामुळे त्याच्या गळ्याभोवतीचा फास आणखी आवळण्याची शक्यता आहे. त्याच्या या कारनाम्यांमुळे पुण्यासोबतच अहिल्यानगर पोलिसांच्याही नाकी नऊ आल्यात. एकंदरीतच कोणते कारनामे आहेत जे घायवळच्या समोर आलेत, संपूर्ण प्रकरण पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
17 सप्टेंबरला पुण्याच्या कोथरूड भागामध्ये गोळीबाराची घटना घडली. कोथरूड भागामध्ये घायवळ गँगची दहशत पाहायला मिळते. अशाच गाडी लावण्याच्या एका क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून घायवळ गँगच्या पोरांनी आम्हीच इथले भाई म्हणत प्रशांत धुमाळ या व्यक्तीवरती गोळीबार केला. या हल्ल्यात तो जखमी झाला. या पोरांचा माज इतका की गोळीबारानंतर 15च मिनिटात वैभव साठे नावाच्या तरुणावरती याच पोरांनी कोयत्यानं वार केला. या प्रकरणी घायवळ गँगच्या 6 आरोपींवरती कारवाई करण्यात आली आहे. यात निलेश घायवळचं सुद्धा नाव आहे. आता इकडे नानापेठेमध्ये ज्या पद्धतीनं आंधळकर टोळीवरती कारवाई सुरू आहे, तसंच या प्रकरणामुळे घायवळ पोलिसांच्या जाळ्यात सापडला आणि कोथरूड भागामध्ये सुरू असलेली घायवळची दहशत मोडून काढण्यासाठी पोलिसांनी कामाला लागले. पोलिसांनी घायवळ गँगवरती मकोका अंतर्गत कारवाई करत घायवळच्या घरावरती छापा टाकून 2 चारचाकी आणि 2 दुचाकी जप्त केल्या होत्या. पोलिसांनी निलेश घायवळची 10 बँक खाती गोठवून त्यातील 38 लाख रुपये देखील जप्त केले. या कारवाईत घायवळचे अनेक कारनामे जे आहेत ते समोर आलेत. म्हणजे ज्या गाड्या घायवळच्या घरातून जप्त केल्या होत्या त्या गाड्यांचा नंबर प्लेट खोटे आहेत. यातच पोलिसांनी जेव्हा घायवळच्या घरावरती छापा मारला होता तेव्हा तो तिथे नव्हताच. नंतर पोलिसांना समजलं की तो परदेशात निघून गेलाय. घायवळवरती हत्या, हत्येचा प्रयत्न असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, खंडणीचे गुन्हे आहेत. पण हे सगळे गुन्हे दाखल असताना त्याला पासपोर्ट मिळालाच कसा? यावेळी घायवळनं नावाशी छेडछाड करत बनावट कागदपत्रांच्या मदतीनं हा पासपोर्ट बनवल्याचं समोर आलं आणि हा पासपोर्ट त्यानं अहिल्यानगर इथून बनवला होता. याबाबत त्याला कोणी मदत केली याची दखल देखील पोलीस चौकशी करतायत. त्यानंतर आता घायवळचा आणखीन एक प्रताप समोर आलाय. Nilesh Ghaiwal आणि त्याची पत्नी स्वाती यांच्या नावानं 2 वेगवेगळ्या शहरातून मतदान ओळखपत्र असल्याचं समोर आलंय. म्हणजे घायवळनं त्याच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल केले तर पत्नीच्या आडनावातही घायवळचं गैवाल केलं. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी तसा आरोप केलाय. नावामध्ये बदल करून घायवळनं त्याच्या आणि त्याच्या पत्नीच्या नावाने पुणे आणि अहिल्यानगर या दोन्ही शहरामध्ये एकूण 4 मतदान पत्र बनवली आहेत. बनावट नोंदी आणि नावात फेरफार करून खोटे वय दाखवत हे ओळखपत्र तयार केले.
कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal हा जरी परदेशात पळून गेला असला तरी त्याचे नवे नवे कारनामे समोर येत आहेत. त्याच्या आणि त्याच्या पत्नीच्या नावावर पुणे आणि नगर येथे दोन्ही ठिकाणी मतदान ओळखपत्र असल्याचं आता निष्पन्न झालं आहे. अर्थात ही मतदान नोंदणी करताना त्यांनी आपल्या नावामध्ये बरीच गडबड केल्याचंही दिसून येतं. कधी गायवळ म्हणजे GAIWAL, कधी GAYAL अशी त्यांनी नावं केलेली आहेत. इतकंच नव्हे तर पुण्यात जिथं त्यांनी नोंदणी केली कोथरूडमध्ये, तिथं स्वतःचं नाव निलेश कुमार असं लिहिलेलं आहे, तर नगरमध्ये जिथं नोंदणी केली तिथं निलेश बन्सीलाल घायवळ असं लिहिलेलं आहे. सोनेगावमध्ये त्यांची वडिलार्जित प्रॉपर्टीसुद्धा आहे. परंतु अशा पद्धतीने जर मतदार नाव नोंदणी होत असेल तर ती खरोखरच चिंतेची बाब आहे. निलेशनं ना पुण्याचा पत्ता वापरला ना नगरचा त्याचं जे मूळ गाव आहे त्याचा पत्ता वापरला नाही, उलट अहमदनगरमधला कुठला तरी पत्ता वापरून पासपोर्ट घेतल्याचं आता पुढं आलेलं आहे. म्हणजे ही दोन्ही वोटिंग कार्ड त्यांनी वापरली नाहीत, नगरचं वेगळंच वापरलं, म्हणजे त्याला तिथे ते कोणी मदत केली हा भाग यथावकाश पुढे येईलच. परंतु सध्या मुद्दा आहे तो बनावट मतदार नोंदणीचा. अशा प्रकारे नावात किंचित बदल करून किंवा जशा तशा नावासह जर महाराष्ट्रामध्ये किंवा कुठे नोंदणी करता येत असेल दोन दोन तीन तीन ठिकाणी, तर ती अत्यंत चिंतेची बाब आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे हे जे काही उदाहरण आलं आहे ते फक्त एकमेव असेल असं मानायचं कारण नाही. ज्या अर्थी अशा प्रकारचे गडबड करणाऱ्यांना या गडबडी कशा करायच्या माहिती आहे, त्या अर्थी अशी महाराष्ट्रामध्ये हजारोंची नोंदणी झालेली असण्याची शक्यता आहे. मुळात यापूर्वी राजुऱ्याला काय झालं, तुळजापूरला काय झालं त्याचा तपास कुठेही झालेला नाही. त्यामुळे यंत्रणांना अशा प्रकारचे चोऱ्या करणं हे योग्यच वाटत असावं किंवा त्याच्यावर कारवाई न होण्यासाठी त्यांच्यावर दबाव येत असावा अशी आता शंका घ्यायला जागा आहे. परंतु आता तरी इलेक्शन कमिशनने आणि पोलिसांनी या सगळ्या गोष्टीचा घायवळच्या प्रकरणात काय झालं, नावं कसं बदलली, कुणी कुणी मदत केली, या सगळ्याचा छडा लावला पाहिजे अशी मात्र सामान्य नागरिकांची भावना आहे.
याच बनावट कागदपत्रांचा वापर करत घायवळनं भारतातून पळ काढल्याचं बोललं जातंय. पण घायवळला हे बनावट ओळखपत्र काढून देण्यासाठी त्याला कोणी मदत केली हा मुद्दा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. पण अशात घायवळच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Nilesh Ghaiwal याच्यावरती पुण्यात अजून एक गुन्हा दाखल होणार आहे. हा गुन्हा बनावट पासपोर्ट प्रकरणी आहे. पासपोर्ट बनवण्यासाठी खरेदी कागदपत्र आणि खोटी माहिती दिल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आले. या पार्श्वभूमीवरती अहिल्यानगरमध्ये 3 ठिकाणी पोलिसांनी छापेमारी केली. या छापेमारीनंतर अनेक गोष्टी उघड होण्याची शक्यता घायवळसोबतच बनावट पासपोर्ट बनवल्याप्रकरणी पोलीस मदत करणाऱ्यावरती देखील कारवाई करणार असल्याचं बोललं जातंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.